मध्ये
माती आखाड्यावर पुढच्या कुस्तीसाठी सार्थक वाळूज पारणे लाल पट्टीमध्ये तयार राहायचंय. तेजस आरडे नगर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचंय. पैलवान पट्ट्या बांधून आखाड्या शेजारी येऊन थांबायचंय. निलेश सार्थक वाळूज आणि तेजस आरडे आखाड्याच्या कडेला येऊन थांबायचंय.
आणि मॅट विभागावर सुरू असलेली कुस्ती, दोघंही राष्ट्रीय खेळाडू आहेत. या नगर जिल्ह्याला दोघांनी अनेक पदकं मिळवून दिलेले आहेत आणि आज गाठ पडली ठकाठकास. मॅटवर चालू कुस्तीनंतर पवन रोखले रेड कास्टूममध्ये या, अंकित धुळकण ब्ल्यू कास्टूममध्ये. त्यानंतर शहाऐंशी किलो आकाश गोडके नगर रेड, हर्षवर्धन पठाडे नेवासा blue, Mahesh Phulmali red, Avinash More blue. सुंदर अशी कुस्ती. लाल पट्टी चार गुण, निळा पट्टी एक गुण. सुंदर अशी कुस्ती सुरू आहे.
हॅलो, पैलवान मनोहर कर्डेले बुऱ्हाणनगर उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे. पैलवान बाळासाहेब जाधव बुऱ्हाणनगर उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे. पैलवान विजय जाधव बुऱ्हाणनगरचे हजर आहेत, त्यांचं स्वागत आहे. आणि वस्ताद सोमनाथ राऊत बुऱ्हाणनगर यांना मानाचा फेटा बांधला जातो. वस्ताद, आपण मानाचा फेटा बांधून स्टेजवरती या.
आणि मॅट विभागावर संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम परिधान केलेले संदीप लटके जामखेड चितपटीने विजयी, अंतिम फेरीत प्रवेश.
होय, कसं काय पाडलं?
चला पवन रोखले,
चला, निलेश मधले, पिंटू गोडसे, काकासाहेब शेळके उपस्थित आहेत, आपल्याला मानाचा फेटा बांधला जातोय.
अंकित धुळकण. चला या कुस्तीनंतर शहाऐंशी किलो तयार राहायचं आहे. आकाश गोडके नगर
महादेव मेटकरी,
लाल कास्टूमध्ये या, हर्षवर्धन पठाडे नेवासा ब्ल्यू कास्टूमध्ये या. चला लवकर पहिलवान, चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती लागणार आहे.
चांगली,
महेश फुलमाळी रेड कास्टूमध्ये या, अविनाश मोरे ब्ल्यू कास्टूम.
महादेव मेटकर, चला महादेव मेटकर यांना कुस्ती कोच महादेव मेटकर जरा आपल्याला मानाचा फेटा बांधला जातोय.
काकासाहेब शेळके सत्कार स्वीकारायचा आहे. धनंजय खरसे, धनंजय खरसे चला. महादेव मेटकरी पैलवान चला. हा आपल्या पठ्ठ्याना एशियाला गोल्ड मेडल घेतलेला आहे. अशा गुरूंचा सन्मान केला जातो. अशोक घोडके चला. पोपटराव शिंदे. सदुसष्टावी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा नगर जिल्ह्याला जाहीर झालेली आहे. सदुसष्टावी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा नगर जिल्ह्याला जाहीर झालेली आहे. नोंद घ्या पैलवान मंडळी, वस्ताद मंडळी, कुस्ती शौकीन. बबन दादा काशी उपमहाराष्ट्र केसरी उपस्थित आहेत आणि त्यांचा सत्कार संपन्न होतो स्टेजवरती. आंबेलवाडे तालमेचे वस्ताद सखाराम गव्हाणे उपस्थित आहेत. आपण स्टेजवरती या, आपला सत्कार केला जातोय. चला, ज्या ज्या वस्ताद मंडळांची पैलवान मंडळांची नावं घेतो सत्कारासाठी स्टेजवरती या. पहाटे चार वाजता उठून आपण सराव करताय पैलवान मंडळींचा. आपल्या पाठीवरती शाबासकीची छाप पडणं गरजेचं आहे. आपल्यामुळे कुस्ती जिवंत आहे महाराष्ट्रामध्ये आणि भारत देशामध्ये. असे वस्ताद मंडळी आपला सन्मान केला जातो.
सोहेल शेख पाथर्डी.